आजच्या नवोदयच्या तासामध्ये आपण सूचनेनुसार संख्या तयार करणे पाहणार आहोत. तर सूचनेनुसार संख्या तयार करणे म्हणजे काय? आपल्याला तिथं सांगितलं जातं, लहानात लहान संख्या तयार करा, मोठ्यात मोठी संख्या तयार करा, एकूण संख्या कोणती असेल असं आपल्याला विचारलं जातं. तर पहिल्यांदा आपण शिकूया लहानात लहान संख्या कशी तयार करायची ते आपण पाहूया. लहानात लहान संख्येला आणखी कोणती संख्या म्हणतात रे?
किमान.
किमान संख्या. कोणती म्हणतात?
किमान.
किमान संख्या. मुलांनो लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचं नाव परीक्षेमध्ये येऊ शकतं, ते आपल्याला नीट प्रश्न समजला पाहिजे. नवोदयला आपल्याला ते काय करत असतात? चुकवत असतात मुद्दाम. मुलांनी चुकावं म्हणून वेगळीच भाषा वापरतात, मग त्यांना कळत नाही. तर लक्षात ठेवा, लहानात लहान संख्येला आणखी काय म्हणतात? किमान संख्या. हे पहा, इथं मी नाव लिहितो म्हणजे तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात येईल. कोणती संख्या? किमान संख्या. हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आता बघा, लहानात लहान संख्या करायची कशी हे आपण शिकूया. नीट बघा पुढे. आता समजा मला चार अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे. तिथे येतं चार अंकी लहानात लहान संख्या कोणती? बघा, लहानात लहान संख्या करताना पहिला अंक एक घ्यायचा. किती घ्यायचा? एक. आणि हा एक आता चार अंकी होईपर्यंत त्यावर शून्य द्यायचे. मग एक, दोन, तीन, चार. बघा, एक हजार ही आली चार अंकी लहानात लहान संख्या. समजलं का रे? समजा आणखी एक उदाहरण बघू आपण. समजा तिथं आलं असं सहा अंकी किमान संख्या कोणती आहे? मग किमान म्हणलं की मुलं लगेच डोकं खाजवायला लागतात, त्यांना काही लक्षात येत नाही किमान संख्या म्हणजे कोणती असते. तर किमान म्हणजे लहानात लहान असते, है की नाही? मग बघा, मला सहा अंकी बनवायची आहे. माझा प्रश्न काय आहे? सहा अंकी लहानात लहान संख्या कोणती? मग पहिला अंक किती घ्यायचा? एक. हा एक आता सहा अंकी होईपर्यंत त्यावर आपल्याला शून्य वाढवायचे आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती आले रे एकूण? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बघा, ही आली सहा अंकी लहानात लहान संख्या. समजलं का लहानात लहान? असं आपण किती अंकी बनवू शकतो? कळालं सगळ्याला आता? आता पुढचा प्रकार जाऊया आपण. दोन नंबरला आहे. दोन नंबरला कोणती आहे? मोठ्यात मोठ्यात मोठी संख्या. कोणता आहे रे दोन नंबरला? मोठ्यात मोठी संख्या. मोठ्यात मोठ्या संख्येचं आणखी एक काय नाव आहे रे?
काय नाव म्हणलं तुम्ही?
कमाल संख्या.
कमाल संख्या. काय नाव आहे?
कमाल संख्या.
कमाल संख्या. विसरायचं नाही. बघा कमाल संख्या, तर कमाल संख्या काढायची कशी हे आपण बघूया. बघा कमाल संख्या म्हणजे मोठ्यात मोठी. मग ती काढणार कशी आपण? जितक्या अंकी करायची असेल तितके नऊ द्यावे लागतात, तितके नऊ द्यायचे. समजा मला एक उदाहरण बघू आपण. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे, मग मी कसं बनवणार? बघा चार अंकी मोठ्यात मोठी म्हणजे इथे चार नऊ द्यायचे आहेत. किती नऊ द्यायचे आहेत?
चार.
चार नऊ. बघा बरं, एक दोन तीन चार, जे नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही आली चार अंकी मोठ्यात मोठी संख्या. समजलं का? आता बघ बघा आणखी एक बघू आपण. समजा आपल्याला परीक्षेमध्ये आलं पाच अंकी कमाल संख्या कोणती आहे. मग कमाल म्हणलं की अर्ध्या मुलांना कळतच नाही, त्यांना वाटतं हे वेगळंच काहीतरी भानगड आहे. पण कमाल म्हणजे काय? मोठ्यात मोठी संख्या. कमाल बघा पाच अंकी, एक दोन तीन चार पाच. बघा ही आली पाच अंकी कमाल संख्या, म्हणजे पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. आहे का नाही रे सोपं? आहे का नाही सोपं? आता तिसऱ्या प्रकाराकडे आपण जाऊया.
एकूण संख्या.
तिसरा प्रकाराचं नाव आहे एकूण संख्या. एकूण संख्येला म्हणायचं टोटल नंबर्स. काय म्हणायचं रे? टोटल नंबर्स, एकूण संख्या. आता एकूण संख्या काढायचं कसं बरं? बघा आता मग एकूण संख्या कशा काढतात ते आपण चांगल्या रीतीने पाहूया. बघा एकूण संख्या काढताना पहिला अंक नऊ घ्यायचा. किती घ्यायचा? नऊ घ्यायचा. हे लक्षात ठेवायचं. पहिला अंक किती घ्यावा लागेल? नऊ. आता समजा मला चार अंकी एकूण संख्या बनवायच्या आहेत, तिथे प्रश्न येतो. बघा दोन वर्षापूर्वीच प्रश्न आला होता परीक्षेमध्ये, चार अंकी एकूण संख्या किती आहे? मग एकूण आपल्या पुस्तकामध्ये पण तो प्रश्न आहे, आहे की नाही? मग चार अंकी एकूण संख्या, एकूण संख्या तयार करताना पहिला अंक नऊ घ्या आणि हा नऊ आता चार अंकी होईपर्यंत त्यावर शून्य द्या. बघा एक दोन तीन चार, हे आल्या चार अंकी एकूण संख्या. समजलं का तुम्हाला? बघा आता समजा दुसरा प्रश्न आला, पाच अंकी किंवा सहा अंकी, सहा अंकी एकूण संख्या किती आहेत? मग आपल्या मुलांना काय करावं लागेल रे? पहिला अंक नऊ घ्यावा लागेल. किती घ्यावा लागेल? नऊ. ह्याला विसरायचं नाही, नीट ऐकायचं, नीट बघायचं म्हणजे कळत असतं. मग हा नऊ अंक आणि ह्या नऊला आता किती अंकी बनवायचा आहे? सहा अंकी. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा. बघा हे सहा अंकी एकूण संख्या आल्या. समजलं का तुम्हाला सगळ्यांना?
बघा, याला सूचनेनुसार संख्या तयार करणे असे म्हणतात. बघा, आता आपण स्वाध्याय याच्यावरला पाहतोय की आता जो आपण लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या पाहिली ना, समजलं ना तुम्हाला सगळ्यांना? चांगलं आहे का नाही? बघा, आता बघूया पहिला प्रश्न काय आहे. आपण पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? बघा, त्यांना आता काय विचारला प्रश्न, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर पाच अंकी मोठ्यात मोठी तुम्हाला कळतं ना? बघा, मग काय करावं लागेल आपल्याला? पाच अंकी मोठ्यात मोठी म्हणजे पाच नऊ द्यावे लागतील. किती नऊ द्यावे लागतील? पाच नऊ. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच अंकी ही मोठ्यात मोठी संख्या आली आहे की नाही? बघा, आता सहा अंकी किमान संख्या कोणती? किमान म्हणजे काय रे? लहानात लहान. किमान म्हणजे काय? लहानात लहान. मग लहानात लहान संख्या कशी काढायची? लहानात लहान संख्या तयार करताना पहिला अंक किती घ्यावा लागतो रे? एक घ्यावा लागतो. किती घ्यावा लागतो? एक. मग हा पहिला अंक एक. आता हा एक काय करायचं? सहा अंकी होईपर्यंत त्यावर आपल्याला शून्य द्यावे लागतील. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ही काय आली? सहा अंकी लहानात लहान संख्या आली, बरोबर आहे? हा, ते आता थांब, स्टॉप कर. पहा, आता आपण गणित क्रमांक तीन बघूया, हे का नाही? बघा काय गणित आहे रे? चार अंकी लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या यांची बेरीज किती? बघा मुलांनो, गणित नीट वाचलं का तुम्ही? बघा काय आहे, चार अंकी लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या यांची बेरीज किती? मग आपल्याला काय करावं लागेल बरं? बघा, चार अंकी लहानात लहान तयार करावं लागेल, ती करूया आपण. पहिला अंक एक घ्यायचा आणि हा एक किती अंकी होईपर्यंत? चार अंकी होईपर्यंत. बघा, हा एक, एक, दोन, तीन, चार, ही आली चार अंकी लहानात लहान संख्या. व मोठ्यात मोठी पण म्हणतोय. मोठ्यात मोठी कशी काढतो रे आपण? पहिला अंक नऊ घ्यायचा किंवा जितक्या अंकी मोठ्यात मोठी सांगितली असेल तितके नऊ द्यायचे. आणि त्यांची काय करा म्हणते? बेरीज. बेरीज करा म्हणते, ऍडिशन, ऍड. ऍड पण येतं तिथं असं कधी आपल्याला त्यांची नावं पण माहित असली पाहिजे. आता यांची बेरीज करा, नवाशी नऊ, नवाशी नऊ, नवाशी नऊ, नऊ ने किती झाले रे? दहा. बघा, ही आली चार अंकी लहान आणि मोठ्यात मोठीची बेरीज. समजलं? आता आपण गणित क्रमांक चार बघूया.
बघा सगळ्यांनी तुम्ही सोडवलं ना गणित क्रमांक चार. हा बघा गणित क्रमांक चार आपण बघूया. काय आहे बरं गणित क्रमांक चार? पाच अंकी एकूण संख्या किती आहे? आता शिकलात का नाही रे आपण एकूण संख्या? समजलं ना तुम्हाला एकूण संख्या? बघा एकूण संख्या कशा तयार करतो आपण? एकूण संख्या तयार करताना पहिला अंक किती घ्यावा लागतो रे? पहिला अंक नऊ घ्यायचा आणि हा नऊ आता पाच अंकी होईपर्यंत त्यावर आपल्याला काय करावं लागतील? शून्य द्यावे लागतील. बघा एक, दोन, तीन, चार, पाच हे आल्या पाच अंकी एकूण संख्या. ऐकणे मजेशीर, ऐकणे सोपं. याचे प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये आलेले आहेत, ते आपल्याला आले पाहिजे. आता बघा शेवटचा प्रश्न थोडा वेगळा आहे. आता शेवटचा प्रश्न आपण समजून घेऊ. यासारखं तरी एक गणित हमखास आलेले, मग ते आपल्याला समजलंच पाहिजे, है की नाही? आलंच पाहिजे. बघूया आता आपण. बघा काय, सहा अंकी कमाल संख्या व पाच अंकी किमान संख्या यातील तफावत किती? आता तफावत म्हणलं की भानगड झाली. मुलं म्हणतात सरी तफावत काय भानगड आहे? इथं तर बेरीज बी नाही आणि वजाबाकी बी नाही. काय विचारलंय? तफावत. पण तफावत म्हणजे काय रे? तफावत म्हणजे काय?
वजाबाकी.
शाबास. बघा साक्षीने अगदी योग्य उत्तर दिलं. तफावत म्हणजे वजाबाकी. तफावत, अंतर, फरक हे सगळे काय आहेत?
एकच शब्द आहे.
एकच शब्द आहे.
हे.
मग आधी आपण काय करू? सहा अंकी कमाल संख्या काढूया. मग कमाल संख्या काढताना आता शिकलो आपण. पहिला बघा सहा अंकी कमाल आहे म्हणजे इथं किती नऊ द्यावे लागतील? सहा नऊ द्यावे लागतील. किती नऊ द्यावे लागतील?
सहा.
सहा नऊ द्यावे लागतील. पुन्हा काय म्हणते? पाच अंकी किमान संख्या. किमान म्हणजे काय रे? लहानात लहान.
लहान संख्या.
मग पाच अंकी लहानात लहान आपण त्या ठिकाणी बनवूया. बघा पहिला अंक एक येईल आणि जितक्या अंकी सांगितले असेल तितक्या अंकी दोन, तीन, चार, पाच हे आले पाच अंकी लहानात लहान, आहे की नाही? मग आता यांची काय करायची आपल्याला तफावत म्हणजे वजाबाकी. वजाबाकी येते का नाही तुम्हाला? मग वजाबाकी आपण करू शकतो. नवातून शून्य गेलं, खाली किती उरतील? नऊ. नवातून शून्य गेलं नऊ, नवातून शून्य गेलं नऊ, हे नऊ, नऊ मधून एक गेला आठ आणि नवाशी नऊ. म्हणजे असं उत्तर तुम्हाला आलेलं दिसेल. ऐकणे सोपं.
हो.
बघा असेच प्रश्न परीक्षेत येतात, याची तयारी तुम्ही चांगली करा. बघा याच्यामध्ये एक तरी प्रश्न येणारच, एक किंवा दोन. मग आताच तुम्हाला तयारी करायला सोपं जाईल. ठीक आहे.